हिंदी भाषिक सेलचे अध्यक्ष मनीष दु दुबे यांनी खास करून एक नवं अभियान सुरू केलेलं आहे जे हिंदी भाषिक आहेत त्यांना जर मराठी शिकायचं असेल तर या अभियानाचा त्यांना फायदा होऊ शकतो मराठी वर्णमाला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी शिकवण्यासाठी हे अभियान हिंदी भाषिकांच्यासाठी हिंदी भाषा सेलचे अध्यक्ष आमचे मनीष दुबे यांनी आजपासून सुरू केलेलं आहे त्याची सुरुवात आज या ठिकाणी त्यांनी केलेली आहे मुंबईतच ते सुरुवात करणार आहेत आणि ते मुंबईत लवकरच सुरू करणार आहेत विशेषतः बोरिवली आणि दहिसर भागात याची सुरुवात करून हा एक प्रयोग आहे ह्याची सुरुवात करणार आहेत ते एक म्हणजे ओबीसी आरक्षणाचं मी स्वागत करतो नालग की ओबीसी अनेक वर्षापासून ह्या लढ्यामध्ये आहेत आणि ह्या लढ्यामध्ये आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका न होण्याचं एक प्रमुख कारण ओबीसींना त्यांचा हक्क डावलला जातो आहे अशी भावना तयार झालेली आज त्या दृष्टीनं निकाल दिलेला आहे ओबीसींचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात आता आरक्षण व्हावं अशी त्यांची मागणी आहे जी रास्त आहे

त्यामुळे निहाय जनगणना करण्यासाठी जो कालावधी लागेल त्यानंतर ते एक्झॅक्ट आकडे आपल्याला समोर येतील पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या घ्यायलाच पाहिजेत किती वेळ त्यांना थांबणार त्यामुळे आत्तापर्यंत जे यापूर्वीचे फॉर्म्युले होते आरक्षणाचे त्याप्रमाणे सध्या आरक्षण होऊन स्थानिक स्वराज्य संस्था व्हाव्यात निवडणुका व्हाव्यात अशी अपेक्षा आहे मला वाटतं की तो मार्ग आता मोकळा झाला आहे आणि त्याची आवश्यक असणारी फॉर्मॅलिटी प्रोसिजर्स पूर्ण केल्यानंतर या वर्षाच्या शेवटी पुढच्या वर्षाच्या आरंभाला निवडणुका होतील असं मला वाटते तिथे दे देखील चुकीचा चुकीचे पुरावे कोर्टात सादर केले त्यामुळे त्यांचे त्या पुराव्यांचा आणि आरोपीचा कोई कोणताही लिंक लागत नाही म्हणून त्यांना देखील निर्दोष सोडलं गेलं एकीकडे दोन हजार सहाची जी साकेब बॉम्बलास्ट होती त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात सरकार जात आहे तर मालेगावच्या संदर्भात त्यांची सावध भूमिका पाहायला मिळते पिटिशनच्या संदर्भात काय सांगाल सरकारच्या एकंदरीत असं आहे की प्रत्येक न्यायालयाच्या निर्णयाचा वेगळा वापर करण्याची पद्धत अलीकडं सुरू झालेली आहे मेरिटचा वापर न करता त्याचा पॉलिटिस पॉलिटिकल ॲडव्हान्टेज काय घ्यायचा याच्यावर जास्त विचार होतो असं अलीकडं निदर्शनाला आले मला आठवतं की मालेगावच्या बॉम्ब्लास्टवर चौकशी करणारे श्री करकरे यांच्याशी मी त्यावेळी मुंबईचा पालकमंत्री होतो त्यावेळी त्यांच्याशी माझी थोडीशी बऱ्यापैकी चर्चा झालेली आणि ते एवढे कॉन्फिडंट होते त्या सगळ्या ए गोष्टींबद्दल की त्यांचं हे फार ठाम मत होतं हे चुकीच्या पद्धतीने हे झालेलं आहे आणि ते त्यांनी जे छडा लावलेला तपास प्रकरण तपासलेलं त्याविषयी करकरे फारच कॉन्फिडंट होते आता इतके वर्ष सोळा वर्ष एखाद्या गोष्टीचा निकाल लागतो आणि सोळा वर्षानंतर सगळ्यांना सोडलं जातं आता कोर्टाच्या न्यायाधीशांनी दिलेल्या निर्णयाचा अवमान आम्ही करणार नाही पण इतके वर्ष मग खटला का चालला इतके वर्ष एव्हिडन्स देणाऱ्या लोकांनी एव्हिडन्स दिले असतील आणि मग त्यानंतर हा निकाल लागला हे थोडंसं धक्कादायक आहे पण न्यायालयाचा अवमान करण्याची आमची इच्छा नाही पण सरकारने याचा पुढं जायचं का वरिष्ठ न्यायालयाला याचा विचार करणं आवश्यक हो आहे मुलींना जातीवाचक संपूर्ण अशी निघाळ झालेली आहे त्या सगळ्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेते मंडळी असतील सोबतच रोहित पवार तुमच्या पक्षाचे आमदार ते देखील संपूर्ण रात्रभर पुढे पोलीस आयुक्तालयामध्ये तरी ठिय्या आंदोलन केलं तरी देखील पोलिसांकडनं अद्याप एकही एफ आय आर नोंदवण्यात आलेला आहे म्हणजे पोलिसांकडनं लेखी पत्र देण्यात आलंय तर तिने मुलींना की ही सगळी जी घटना आहे ती बंद खुलीमध्ये घडली आहे त्यामुळे याला पुरावा नाहीये असं म्हणतात त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं एक ललित ललित ललिता कुमारी नावाचं एक जजमेंट आहे आणि खास करून स्त्रियांना एक स्पेशल प्रोटेक्शन आहे की स्त्री जे म्हणील ते वाचतो म्हणून एफ आय आर नोंदवावं आणि जेव्हा जेव्हा विरोधी पक्षावरती एखादा आरोप करून जेव्हा एफ आय आर नोंदवला जातो जेव्हा हा प्रश्न विचारला जातो साहेब हा कोटा एफ आय आर आहे तेव्हा साहेब का काय म्हणतात काय करणार साहेब ललिता कुमारीचं जजमेंट लागतं ना ललिता कुमारीच्या जजमेंटमध्ये लिहिलं आहे स्त्री आली एफ आय आर नोंदवा याचा प्रश्न आहे तर ललिता कुमारीचं जजमेंट आम्हाला लागू होतं तर त्या तर त्या पोरी होत्या त्यांनी एफ आय आर नोंदवला आहे तो एफ आय आर नोंदवून घ्या त्याच्यात तथ्य असेल तर चौकशी आणखी तुम्ही सत्य बाहेर काढा पण चौ तुमची त्यांचा एफ आय आर नोंदवणार नाही दिस ना इज ना, रॉंग दिस इज अगेन्स्ट द जजमेंट गिव्हन बाय सुप्रीम कोर्ट

आणि त्यासाठी हे एकत्रित येत असतील तर त्याचं स्वागत महाराष्ट्रातले लोक करतील शेताबच्या संपूर्ण मेळाव्यामध्ये राज ठाकरेंचं प्रमुख पाहुणे म्हणून येणं त्यासोबतच राज ठाकरे सहा ऑगस्टला बच्चूकडूंची भेट घेतात अर्थातच राज ठाकरे यांना विरोधी बापावरती त्यांचं पदार्पण झालेलं आहे आणि हे सगळ्या विरोधी पक्ष

की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागचं सरकार चालवलेलं त्यामुळं ते याबाबतीत आम्हाला सुचवतील जे काही आवश्यक असेल ते त्याचं आम्ही स्वागत करू आगा। आगा। एक काल जर बघितलं तर पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा काढून जिल्ह्यात जिल्ह्यात कोल्हापूरला नान्नीपासून हजारो सामान्य नागरिक चालले गेले त्यांनी मागणी केलेली आहे आता मला वाटतं की हा प्रश्न सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आता हा प्रश्न राष्ट्रपतींनी त्याच्यात हस्तक्षेप करावा ही त्यांची मागणी आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात माणसं एका हत्तीं हत्तीनीसाठी एकत्रित येत असतील तर मला वाटतं सरकारने याची नोंद घेतली पाहिजे की कि किती जिवळ्याचा प्रश्न त्या भागातल्या लोकांसाठी झाला आहे मुळात याचा निर्णय होण्याच्या आधीच सरकारने हत्तीच्या बाजूने आपली भूमिका घेतली पाहिजे होती आता हत्तीला आयुष्यभर जिथं राहिली मला वाटतं बत्तीस वर्ष ती तिथं राहिलेली आहे तिचं एज अडतीस वर्ष आहे आणि बत्तीस वर्ष ती तिथं राहिलेली आहे सहा वर्षाची असताना ती तिथं आली माझ्या माहितीनं तर तिला तिथली सवय लागलेली आहे त्यामुळे सरकारने सरकारला जर वाटत असेल की हत्तीची शुश्रूषा होणं आवश्यक आहे तर सरकारने स्पेशल व्यवस्था करणं आवश्यक होतं सरकार याच्यात तसं सकारात्मक राहिलेलं आम्हाला दिसत नाही आणि हत्तीन आमची आज वनतारामध्ये गेली आता वनतारामध्ये देखील जी व्यवस्था तर चांगलीच ठेवली जाते त्याबद्दल काही दिसतंय जे व्हिडिओ बघतोय ते पण तिथल्या जनतेची भावना जिया है। जी आहे त्या हत्तीनीवर जे प्रेम आहे उद्या माझ्या घरातला पाळीव कुत्रा जर आणखीन कुठं जाऊन राहिला तर त्या कुत्र्यालाही करमणार नाही आणि मलाही करमणार नाही तशी ह्या त्या हत्तीनीची अवस्था झालेली आहे आणि त्या भागातल्या जनतेची लहान दोन वर्षाच्या मुलापासून सगळे आज त्या हत्तीनीची आठवण काढत आहेत आणि म्हणून सरकारने देखील त्या भावनेचा विचार केला पाहिजे शेवटी लोकभावना जास्त महत्त्वाची असते फक्त त्या हत्तीनीची व्यवस्था शुश्रूषा ही करण्यासाठी काही करणं आवश्यक असेल तर ते वनताराचे डॉक्टर आहेत तेही बऱ्याचशा गोष्टी आता सांगतायत त्यामुळं त्या, त्या दृष्टीनं त्यांनी तर हत्तीनीला तपासलं असेल तर मग तीन नान्नीला ती नाणून तिची तशी शुश्रूषा करण्यासाठी प्रयत्न तिथली जनता करेल असा मला विश्वास आहे दादरचा कबुतरखाना आम्ही शाळेत जायचो तेव्हापासून फार वर्षापासून येतो आणि ती मुंबईत काय काय ठिकाणं बघायची तर तो कबुतरखाना हे एक लोकांचं पर्यटनाचं देखील केंद्र असावं एवढी कबुतरांची त्या ठिकाणी हे होते पण आता काय आहे की नवी संशोधन होत आहेत मग अमक्यामुळे अमका रोग होतो तमका रोग होतो असं फार आयडियलिस्टिक आता सगळे प्रेझेंटेशन्स सगळ्यांची होतात आणि त्यामुळं हे मान्य आहे की कबुतरांच्यामुळं श्वसनाचे रोग होतात यात काहीच वाद नाही त्यामुळे त्याच्यात काय सोल्युशन काढायचं याचं एखाद्यावर ब्लँकेट बंदी घालण्यापेक्षा सरकारने त्यात काय मार्ग काढायचा हे बघितलं पाहिजे आणि त्यासाठी सरकारनेच पुढाकार घेतला पाहिजे मला असं वाटतं की आज राज्याचे फॉरेस्ट मिनिस्टर माननीय गणेश नाईक साहेब आहेत ते आणि आवश्यकता असेल ते एन्व्हायरमेंट मिनिस्टर यांनी लक्ष घालून याच्यात सोल्युशन दिलं पाहिजे शेवटी लोकभावनेचा आदर जर सर आदर जर सरकार करणार नसेल तर मात्र लोक अधिक तीव्रतेनं अशा सगळ्या गोष्टींच्या विरोधात लढा द्यायला सुरुवात करतात

आणि इथे मनीष दुबे बसलेले आहेत मुंबईतल्या हिंदी भाषिकांना एवढं काही तीव्र वाटत नाही पण अशी टोकाची विधानं करून लोकभावना विरोधात नेण्याचं काम जर होत असेल म्हणून आज आम्ही हा अभियान सुरू केलेलं आहे आमच्या मनीष दुबेंनी की ज्यांना हिंदी मराठी शिकायचं असेल त्यांना शिकवायची व्यवस्था आहे आणि मला वाटतं की जे मुंबईत राहत आहेत त्या हिंदी भाषिकांनी किमान प्राथमिक मराठी भाषेची बोलणं आवश्यक आहे तुम्ही अगदी कुठं फ्रान्समध्ये जरी गेला तरी तिथले दोन चार वाक्य तरी शिकताच फिरायला लागल्यावर नुसतं टुरिस्ट म्हणून गेल्यावर लोकं इथे येऊन राहिलेली असतील तर मला असं वाटतं की आणि त्या लोकांनाही बऱ्याच बहुतेक सगळ्यांना हिंदी भाषिकांना मराठी येतं मराठी कामापुरतं ते जरी बोलले तरी महाराष्ट्रातली माणसं ॲक्सेप्ट करतात आज मा मुंबईत वेगवेगळ्याच भाषेची लोकं राहतात त्यामुळं मराठीला डावलून काही होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे तेलंगणामध्ये तो सत्ताधारी पक्षामध्ये सामील होत होताना दिसत पा पाहायला मिळतो त्या सगळ्या संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी ताशेर कडक पद्धतीने ओढलेले आहेत की हा शेड्यूल टेनचा संपूर्ण उल्लंघन तर संजय राऊतांनी देखील एक पत्र जे आहे ते सरन्यायाधीश भूषण गवई यांना दिले आहे ज्या पद्धतीने तुम्ही खडसावलेला आहे संपूर्ण स्पीकरच्या सगळ्या निर्णयाच्या संदर्भात तेलंगणाच्या तसं इथं देखील तुम्ही निर्णय जो आहे तो शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भात घ्यावा अशा असं स्मरणपत्र पत्र भूषण गवईंना भूषण गवई देशाचे मुख्य न्यायाधीश सरन्यायाधीश झाले पहिल्यांदा त्यांचे मी आभार मानेन की त्यांनी कोल्हापूरला खंडपीठाची महाराष्ट्रातली मागणी त्यांनी मंजूर केली आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिला ज्यावेळी विधिमंडळात माननीय भूषण गवई साहेब आलेले होते त्यावेळी आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं सही करून हे सुप्रीम कोर्टात ज्या केसेस चालू आहेत ज्याने टेन्थ शेड्यूलचा उल्लंघन करण्यात आलेलं आहे गाला त्यात आपण लक्ष घालावं वेळेवर त्याचा निर्णय व्हावा अशी अपेक्षा आम्ही त्यात व्यक्त केलेली त्याचवेळी त्यात आम्ही कोल्हापूर खंडपीठ व्हावं आपण लक्ष घाला हीच संधी महाराष्ट्राला आहे तिसरं खंडपीठ व्हावं म्हणून असा आम्ही ती विनंती केलेली आणि आमची आणि विरोधी पक्ष संविधान संविधानाचा संविधान पाळलं जात नाही विरोधी पक्ष नेता नेमला जात नाहीये अशा मागण्या आम्ही त्यांच्याकडे त्यावेळी केलेल्या मला असा विश्वास आहे की ज्यांनी पक्ष बदलले त्या टर्म मध्ये त्याचा निर्णय लागायला पाहिजे असतो पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टाला ने त्याचे निर्णय त्यावेळी दिले नाहीत आता केसेस पेंडिंग आहेत किमान आत्ता जरी निर्णय लागले तरी चालू शकतात आमच्या पक्षाचं आणि शिवसेनेचं चिन्ह हिरावून घेण्यात आलं नाव हिरावून घेण्यात आलं संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पण शिवसेना त्यांच्या हातातून काढून घेण्यात आली संस्थापक शरद पवार साहेब पण राष्ट्रवादी त्यांच्या हातातून काढून घेण्यात आला या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातले चीफ जस्टिस आहेत ते म्हणून ते ऐकत असतील वाचत असतील पाहत असतील मला वाटतं की या सगळ्या झालेल्या अन्यायाला त्यांच्या काळात न्याय मिळेल असं वाटतंय आणि आमचं पत्र आम्ही त्यांना दिलं आहे ते वाचलं असेल तर मला नक्की खात्री आहे की या अशा स्वरूपाचे निर्णय पुढच्या काळात व्हावेत आमची महाराष्ट्राची त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे